नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
बंद करून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यांच्याही प्रतिक्रिया मला वाटतं पत्रकारांनी घ्यावा की त्या लोकांचे विचार काय, त्यांचं म्हणणं काय. आज सगळे पक्ष तुम्ही एकत्र आले, किती लोक होते, नागरिक होते का त्याच्यात? सर्वसामान्य नागरिक एकही नव्हता, एकही व्यापारी नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे काय चाललंय लोकांच्या मनात आहे. काही लोक बोलून दाखवत नाही. प्रत्येक माणूस आमच्या सरकार रस्त्यावर येऊन बोलणार नाही किंवा प्रेस समोर बोलणार नाही, पण प्रत्येकाच्या मनात आहे ही चर्चा, प्रत्येकाच्या घरात आहे की एवढं मोठं कारण काय, गाव बंद करा, शहर बंद करा, एवढा आरडा ओरडा कशासाठी, हा हा अट्टहास कशासाठी? तर माझी विनंती आहे, हे शांत आहे बघा. सीओ येईल जाईल, सीओ काय अमरपट्टा घेऊन आलेला नाही किंवा सीओ इथं कायमचं राहायला आलेला नाहीये. आतापर्यंत एवढे सीओ आपण पाहिले, सीओ आले काय आणि गेले काय, यांची बदली झाली काय, आपल्याला काय फरक पडणार आहे का? दुसरा सीओ पण येऊन तेच काम करणार आहे. पण एखाद्याला प्रेशर आणून त्याच्यावर मनावर दबाव आणून हे करणं योग्य आहे का? तुम्ही जा ना, तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा, तुम्ही डीसीएम सीएम साहेबांना भेटा, तुम्ही त्यांना सांगा की बाबा हे सीओनी चुकीचं काम केलेलं आहे, चुकीचं टेंडर काढलेलं आहे. चुकीचं टेंडर काढलेलं असेल तर तुम्हाला कोर्टात जाण्याचा अधिकार आहे, तुम्हाला कलेक्टरकडे दाद मागायचा अधिकार आहे की हे चुकीचं असेल तर त्वरित त्याच्यावर कारवाई व्हावी. आणि आमचंही मत आहे, कारण हे बघा आपलं काय कोणी तज्ज्ञ नाही आहेत, कोणी त्यात पीएचडी केलेली नाही, अधिकारी कशाला बसवलेले? तर अधिकाऱ्याकडून जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टला आमची मान्यता आहे की बाबा हे योग्य आहे का अयोग्य आहे. आणि जर अयोग्य असेल तर त्या सीओला परत पाठवा, कारवाई व्हावी. पण जाणून बुजून एखाद्याला हॅरेसमेंट करायची हे योग्य वाटतं का? हे आमच्या दृष्टीने योग्य नाहीये. आज एवढा लोणावळा शहरामध्ये सर्व अस्वस्थ करून ठेवलेलं शहर आहे. आज पर्यटक येतात, मोठ्या आज नावारूपाला आलेले. पाच वर्ष बोले नंबर कसा आला? पाच वर्ष सगळे तुम्ही इथलेच आहे, पत्रकार इथलेच आहे, जनता इथलीच आहे. पाच वर्ष दिवस रात्र आम्ही स्वतः मेहनत केली, केली की नाही? सगळ्यांनी पाहिली. त्यामध्ये हे सर्व नागरिक पण आहे, रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, शाळा आहे, शाळेचे शिक्षक आहे, पत्रकार संघ आहे, सगळ्यांनी मदत केल्यामुळं आपण पाच वेळा नंबर प्राप्त केला.
सगळ्या संस्था, सगळे पत्रकार पत्रकार पण येतात.
हे जर आपण केलं नसतं रस्त्यावर उतरून तर झालं असतं का? बरं, आपल्याकडे आतापर्यंत रिटायर किती लोक झाली? सफाई कामगार बघितले तर बरेच आता रिटायर होत चालले, गटार कुली नाही, झाडूवाल्या नाही, आणि आता वारसा हक्क घ्यायला आपल्याला परवानगी नाही. त्याच्यामुळं आपल्याला कामगारांची आता भांगरवाडी एवढा मोठा परिसर आहे, तिथं दोन बायका चालतील का?
तिथं कमीत कमी सहा ते सात बायका पाहिजे. आज सोसायट्या मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. आज हुडको कॉलनी असेल, रामनगर असेल, भुशी असेल, खंडाळा असेल, जुना खंडाळा असेल, कारण प्रत्येक भागात ओरडे आमच्याकडे झाडू झाडूवाली येत नाही. आपण नवीन रस्ते निर्माण केले पण तो रस्ता झाडायला झाडूवाली आहे का? त्याच्यामुळं कामगार जास्त का घेतले तर याच्या, आणि तो पण डीएसआर रेट वरून जे शासनाच्या मान्यतेनुसारच ते कामगार भरले गेलेले आहेत. ते काय तुम्ही आम्ही सांगून भरले गेलेले नाहीये. जेवढे आपल्याला लागतात, जेवढी आपली लोकसंख्या आहे त्यानुसार ते कामगार भरले गेलेले आहेत. त्याच्यामुळं जे काही तुम्हाला निदर्शनास आलेलं आहे आणि म्हणून आम्ही थांबलो होतो. आम्ही वेट अँड वॉच आम्ही का थांबलो? कारण आपण पण वाट बघितली पाहिजे. आपणही घाई करून चालणार नाही. आरोप कुणी कुणावरही करू शकतो, परंतु त्याला वेळ काळ मर्यादा असते ना. त्यांची हे रिपोर्ट तर एवढ्या आपल्या समोर, कारण आपण पत्राचं दिले म्हणतो ना, तुम्ही प्रांताला भेटले, कलेक्टरला भेटले, सगळ्यांना भेटले. भेटल्याच्या नंतर आपल्याकडे रिपोर्ट तर आला पाहिजे की हे चुकीचं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे सीओवर कारवाई व्हावी. तर आम्ही तुमच्या बरोबर आहे ना. मग आम्ही म्हणतो का की आम्ही मागे? परंतु काहीच न करता आपण काही वावड्या उठवायच्या, कुणाला दलाल म्हणायचं, कुणाला काही म्हणायचं. अरे पाच वर्ष आम्ही काम केलंय, आज एकही टेंडर आमचं, मी नगराध्यक्ष स्वतः आहे, पण माझं इथं बसलेले पत्रकार सांगतील, एक तरी टेंडर कुठलं होतं का? कुठला नातेवाईक होता का? हा आत्ताच फक्त एका टेंडरसाठी, एका व्यक्तीसाठी आहे. एका व्यक्तीला फक्त टेंडर न मिळाल्यामुळे एवढं सगळं गाव एकत्र केले. आणि काही लोकांचं की सीओला घालवायचं, सीओला घालवा तुम्ही, त्याच्या चुका काढा, तुम्ही जा, तुम त्याचा रिपोर्ट घेऊन जा तुम्ही की सीओनी काय काय चुका केल्या, काय काय चुकीची कामं केली. अहो पुतळे धुवायचे सत्तर हजार, आपलं फाउंटन मेंटेनन्सचे नव्वद हजार, गार्डनचे टेंडर काढले. गार्डन मध्ये कधी कामगार दिसला का कुणाला गार्डन मध्ये झाडं लावताना? पुतळे वीर सावरकर, भांगरवाडीत राहणारी लोक आहेत, अरुजी वीर सावरकरांचा पुतळा कधी धुतलेला पाहिला? मला वाटतं जयंतीला कधी धुतला.
आणि लोकांचे गैरसमज होत होते की भारतीय जनता पार्टी ह्या आंदोलनामध्ये का उतरत नाही. पण आम्ही जेव्हा जेव्हा ज्या सह्या पाहिजे होत्या, याची चौकशी व्हायला पाहिजे होती, तेव्हा तेव्हा आम्ही सह्या दिलेल्या आहेत. आता काही दिवस तुम्हाला वाट बघायला लागेल. आप आम्ही आता जर लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट नाही आले, कलेक्टरनी नाही दिले, तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे की लवकरात लवकर त्या टेंडरमध्ये काही चूक झाली असेल तर चुकीचं असेल तर टेंडर कॅन्सल करा. पण ते आलं, रिपोर्ट आले पाहिजे, तोपर्यंत सगळ्यांना वाट बघायला. उगाच जनतेला वेठीस धरणं, आंदोलन करणं, गावाला गावाला वेठीस धरण्यापेक्षा तिकडे कलेक्टरकडे जावा, नगरविकास खात्यात जावा, त्याचे जर टेंडर चुकी झालं तर ते त्याचा रिपोर्ट येऊन दे ना. पण त्याच्या आधीच तुम्ही आता एवढा आरडाओरडा करायचं कारण काय?
माझे पत्रकार मित्र आहेत सगळे, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की असं काय कारण आहे तुम्हाला वा- न्याय न्यायावर तुमचा न्यायावर विश्वास नाही का? न्यायपालिकेवर विश्वास नाही का? तुम्ही आपण सगळ्यांनी न्यायपालिकेवर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही न्यायपालिकेवर बोलत नाही, न्यायपालिकेवर तुमचा विश्वास नाही असं आम्हाला वाटतं. जर उद्या लवकरात लवकर जर नाही आलं, त्या आठवड्यात जर लवकरात लवकर जर त्याची चौकशी होऊन जर नाही पेपर आली तर आम्ही कलेक्टरकडे जाणार आहे. भारतीय जनता पार्टी कलेक्टरकडे जाणार आहे आणि त्याचा रिपोर्ट काय खरा त्याची चौकशी होऊन इथं पेपर आम्ही आणणार आहोत. त्यासाठी आपण आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व नगरसेवक आमचे इथं बसलेले सर्व नगरसेवक आम्ही सर्व जेवढे इथं बसले सर्वांना आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहे आणि त्याची शहानिशा करून इथं आणणार आहे. त्यामुळं गैरसमज लोकांना पसरवणे की काहीतरी मोठं झालेले, काही झालेलं नाही. अहो पहिले सात आणि आठ हजार रुपये पगार देत होते, आता किती बीबीसी कंपनी देते सोळा हजार पगार देते. आणि आज काय देते? पुरुषांना काय पगार आहे? बारा हजार होता, आज एकवीस हजार पगार आहे. पहिलं का दिलं जात नव्हतं? याच्याबद्दल का पत्रकार सगळ्यांनी मिळून आपण बोलत नाही? त्याच्यासाठी का आंदोलन केले नाही आजपर्यंत कुणी? आज जर कंपनी आम्ही कंपनीच्या विरोधात पण नाही, बाजूनी पण नाही. कंपनी जी जर चुकीचं असेल तर कंपनी ब्लॅकलिस्ट होईल किंवा ब्लॅकलिस्ट म्हणतात ते कुठं ब्लॅकलिस्ट आहे? माझ्याकडे पेपर आहे, तुम्ही पण ऑनलाईन जाऊन बघू शकता. कंपनी ब्लॅकलिस्ट नाहीये. ब्लॅकलिस्ट असते त्यांना टेंडरच भेटलं नसतं. एवढी साधी कल्पना, साधी माहिती समोरच्या लोकांना नाही. त्यामुळं ही कंपनी आमच्या लोकांना, स्थानिक लोकांना तीनशे एक्केचाळीस जवळपास कामगार स्थानिक भरणार आहेत ते आणि त्यांना चांगला पगार भेटणार. जे गोरगरीब होते सात आणि आठ हजार पगार भेटणार, त्यांना सोळा हजार पगार भेटणार आहे. त्यांच्या डोळ्याचा आनंद काय आहे? आणि ते गावातले लोक आहेत, जे झाडूवाली बाई होत्या किंवा साफसफाई काम करणारे, आठ हजार ते पण वेळेवर पगार नाही, दोन दोन तीन तीन महिने पगार दिले जात नव्हते. आज ते महिना त्यांनी त्यांच्याकडून मोठी रक्कम डिपॉझिट म्हणून घेतलेली आहे. त्याची माहिती सुद्धा आपण नगरपालिकेतून घ्यावा. आम्ही जे बोलतो त्याची काही चुका असतील तर त्यांनी तुम्ही माहिती घ्या. आम्ही बोलतो ते पेपर पाहून आम्ही माहिती देतोय. तुम्ही ठरवायचं ही कंपनी अशी आहे, ती कंपनी अशी आहे, तुम्ही ठरव तुम्ही ठरवणार कोण? कलेक्टरकडून येऊन दे ना पेपर, तोपर्यंत तुम्ही वाट बघू शकत नाही. येऊ दे की पेपर, जर चुकीचे असेल त्यांचं टेंडर कॅन्सल होईल, सीओवर कारवाई होईल. पण तेवढे पण तुम्हाला वाट बघता येणार नाही का? एवढी तर वाट आपण सगळ्यांनी बघितली पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की गावाला आपण वेठीस धरू नका. तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही वरती जावा, कलेक्टर ऑफिसला जा, नगरविकास खात्यात जावा आणि याचा पाठपुरावा. आणि तुम्हाला जर न्याय भेटत नसेल कोर्टात जावा. सगळे रस्ते आहेत ना लोकशाहीप्रमाणे आपल्याला सगळ्यांना अधिकार आहेत, घटनेने दिले त्या अधिकार आहेत, त्या अधिकाराचा वापर करा. हे आमचं सर्वांचं म्हणणं आहे. आणि पाणी पाणी पाणीपट्टी किती वाढली? पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये वर्षाला वाढली, तीनशे रुपये वाढली, चार वर्षांनी तीनशे रुपये वाढली. आणि ते पण अध्यक्षांनी कल्पना दिली, असं कोणाची फार वाढ झालेली आहे असं पण आम्ही त्याच्या वाढ असेल तर त्याच्या पण आपण चौकशी करू. एक माझ्या मी सीओ आम्ही सीओंना भेटलो आणि सीओने आम्हाला पूर्ण माहिती दिली आणि त्या माहितीनंतर आम्हाला समाधान झालं. आणि आम्ही पण वाट बघतोय की कलेक्टरचं काय येते पत्र. हे जर चुकीचं टेंडर जर कॅन्सल झालं तर हे सगळे बोलतात ते बरोबर आहे, आणि ते जर टेंडर बरोबर आहे असं जर आलं तर मग काय होणार? त्यामुळं
निराळे मेसेज असतील. मी एक गोष्ट माझ्या निदर्शनाला आली, फिर्यादी आम्हीच, साक्षीदारही आमचेच, वकीलही आमचाच, न्यायाधीशही आम्हीच, फक्त आरोपी तुम्ही. अशा प्रकारचं आंदोलन किंवा अशा प्रकारच्या गोष्टी लोणावळ्यामध्ये निदर्शनाला येतात. म्हणजे विषय बाजूला राहिला, कुणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात टाकण्यासाठी जो आटापिटा चाललेला आहे तो चुकीचा आहे. टेंडर हा वस्तुतः हा नगर परिषदेचा व्यवस्थापनाचा तिथल्या अधिकाऱ्यांचा विषय आहे. ह्या विषयामध्ये जर कुणाला असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टीची त्याचं समर्थन करावं का उतरली, तो तुम्हाला अधिकार आहे का, आम्ही त्याचं समर्थन करावं का, तर त्याचा एक इतिहास पण आपण लक्षात घेतला पाहिजे. गेली प्रशासकीय राजवट येण्याच्या आधीची पाच वर्ष होती, त्या पाच वर्षामध्ये आमच्या नगराध्यक्ष सूर्यकांत असतील, पुजारी साहेब असतील, आमच्या वृंदाताई होते आहेत, देवीदासजी कडू आहेत, मंदाताई सोनवणे आहेत, रचनाताई सिनकर आहेत, बाळासाहेब जाधव, विशाल पाडाळीजी, खळदकर, राजाभाऊ खळदकर आणि आमचे ललितजी सिसोदिया, या सर्वांनी मिळून पाच वर्षात जे काम केलं ते पाच वर्षात लोणावळ्याचं नाव संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर चमकलं. स्वच्छते.
आम्ही पण एकदा दोनदा आम्ही जाऊन आलो कलेक्टर ऑफिसला, पण तिथं कलेक्टर ह्या कामात निवडणुकीच्या देखील कामात आहे. आता उद्या देखील आपल्याला माहिती चार तारखेचा कार्यक्रम आहे एकविरा देवीला, त्यामुळं त्यात थोडासा वेळ लागतोय. पण तरी देखील या आठवड्यात जर नाही आलं, आम्ही भारतीय जनता पार्टीचे शंभर कार्यकर्ते जाऊन त्या कलेक्टर ऑफिसला आम्ही जाणार आणि लवकरात लवकर रिपोर्ट काय तो आहे रिपोर्ट तिथं आणणार लोणावळा आणि लोणावळ्याकरांना तो रिपोर्ट दाखवणार. जर चुकीचा रिपोर्ट असेल तर सीओ कारवाई होईल, कंपनीवर कारवाई होईल.
पत्रकार परिषद घेऊन याचं जे वस्तुनिष्ठ जे परीक्षण आहे ते या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी देखील जो एक मुख्य प्रश्न आहे तो हा की या संपूर्ण याच्यामध्ये तुमच्यावरती खूप मोठे आरोप झालेले आहेत की भ्रष्टाचारामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी आहात किंवा मगाशी आपल्याच तोंडातनं शब्द आला की म्हणजे थोडक्यात दलाल म्हणून देखील उल्लेख केला गेला, आपण त्याचं उत्तर मगाशी सांगितलेलं आहे, परंतु तरी सुद्धा तुम्ही काय सांगाल, हे जे काही सगळं चाललेलं आहे ते कशामधून चाललेलं आहे?
हे फक्त वैयक्तिक कारणासाठी चाललेले, हे काय तुम जनतेच्या ह्याच्यातून चाललेलं नाहीये. प्रत्येकाचा वैयक्तिक स्वार्थ आहे, वैयक्तिक इगो आहे, त्याच्यामुळे हे चाललेलं आहे. कारण माझ्या माहितीनुसार जे बोललं जातं आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचार आम्ही पाच वर्ष नगरपालिकेत कामकाज केलं, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. तुम्ही पत्रकारांनी वेळोवेळी आमच्या चांगल्या बातम्या दिल्या, चुकलं तिथेही बातम्या दिलेल्या आहेत. आम्ही म्हणत नाही चांगल्याच बातम्या द्याव्या, वाईट पण बातम्या आल्या पाहिजे जेणेकरून आपली चूक आपल्याला कळली पाहिजे. हे देखील तुम्ही काम पत्रकारांनी केलेले आहे. परंतु आम्ही कुठलाही गोष्ट असेल तर त्याचा ठराव व्हायचा, टी एस व्हायचं, त्यानंतर सगळे टेंडर निघायचं. आणि जेवढं पाच वर्षात आम्हाला करता आलं, पाच वर्ष आम्ही कुठली अशी की डायरेक्ट उचलून त्याला दिलं, दिलं का आम्ही कोणाला असं टेंडर? का त्यात भ्रष्टाचार आम्ही काय केला? भ्रष्टाचार महिने नव्हते वाले मला दोन टक्क्यांनी ते पैसे भरावे लागले. मला कोणी नगराध्यक्ष म्हणून माफ नाही केले, कारण जो नियम तो नियम आहे.
आणि परवा जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अजितदादा होते, त्यांच्या समोर पुन्हा शिक्कामोर्तब झाले. त्यांच्या
दादांनी सांगितलं पाणीपट्टी कमी करता येणार नाही,
जेव्हा आंदोलनाला या सुरुवात झाली एकोणीस तारखेला, जेव्हा आंदोलक सर्व आंदोलक परवानगी मागितली होती मंडपाची, मात्र नगर परिषदेने आंदोलक नगर परिषदेमध्ये जात होते तेव्हा दरवाजा आणि त्यानंतर हे आंदोलन चिडलं.
ते ते आमचं काम नाही. सगळ्या परवानग्या कोण देतं? मुख्याधिकारी. त्यांचा प्रश्न आहे. आणि राहिला प्रश्न की गेट लावलं, गेट लावलेलं असतं, त्यांना कोणी यांची विटंबना होऊ नये. आता मागे पाहिलं, एक दारू पिऊन माणूस त्या महाराजांच्या पुतळ्यावर जाऊन बसला, कारण का पुतळ्यांची विटंबना होऊ नये म्हणून. हा उद्गार काढले, काही तुम्हाला बोललं, अॅट्रॉसिटी आहे नुसतीकडे. अहो कशाला लावली पाहिजे? मग उद्या एखाद्याला मी म्हणा खंडणी मागतो.
पकडायचो, लोकांना सवय लावायचो की बाबा ह्या टाकू नका, पर्यटक येतात त्यांच्यासाठी आपण लावलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही रस्त्यावर उतरून केल्या. फक्त उपोषण आंदोलन असं शोषा नाही करायची. पहिलं काम करा, रस्त्यावर उतरा.
पण आमच्या भांगरवाडी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.